नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. पशुपालक आपल्या पशुवरील जे बाह्य परजीवी असतात त्यांचा नायनाट करण्यासाठी नाना तऱ्हेचे प्रयोग करतात. कुणी लिंबाचा पाला उकळून ते जनावराच्या अंगावर लावतात. आपल्याला बाकी जे इंग्रजी मेडिसिन्स आहेत, म्हणजे ज्याला आपण ॲलोपॅथी म्हणतो, तर ते सगळ्यांना माहीत आहे. जसे की आपण आंतरपरजीवी, बाह्यपरजीवीसाठी आयव्हरमेक्टिन इंजेक्शन वापरतो, आयव्हरमेक्टिनचे ओरल सोल्युशन येते ते वापरतो किंवा आयव्हरमेक्टिनची बोलस येते ते वापरतो. म्हणजेच एकंदरीत ज्याला आपण हायटेक म्हणून ओळखतो त्याचा वापरसुद्धा आपण करतो. त्याचबरोबर जे नीम तेल असते त्याचा वापर करतो, लिंबाच्या पाल्याचा उपयोग करतो आणि जे सायपरमेथ्रिन, डेल्टामेथ्रिन वगैरे आपल्याला पाण्यात मिक्स करून लावण्यासाठी, जनावराच्या अंगावर लावण्यासाठी जे सोल्युशन मिळतात बाजारामध्ये त्याचासुद्धा वापर करतो. याचबरोबर पोरॉन सोल्युशनचा सुद्धा वापर आपण करतो. म्हणजे जनावराची जे हाड असते, वरची जे पाठीचा ज्याला कणा आपण म्हणतो, त्यावर एक लाईन ओढायची असते, तर त्याने सुद्धा जे बाह्यपरजीवी असतात त्याचा नायनाट होतो. तर अशा आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग बाह्यपरजीवीसाठी करत असतो, कारण आपल्या जनावराला त्यापासून खूप त्रास होत असतो. त्याचे दूध उत्पादन कमी होते, जनावराचे खाणेपिणे कमी होते, जनावराचे वजन कमी व्हायला लागते. कारण बाह्यपरजीवीपासून जनावराला पुष्कळ वेदना होतात, त्रास होतो आणि ते रक्तसुद्धा शोषून घेतात. त्यामध्ये जनावरांमध्ये ॲनिमियासुद्धा होण्याची शक्यता असते. पण हे सगळं काहीही न करता मी आज आपल्यासमोर एक विशेष स्प्रे घेऊन आलेलो आहो की ज्यामुळे आपल्याला या बाह्य परजीवीपासून सुटकारा आपल्या जनावरांची करता येईल. तर तो स्प्रे कोणता आहे, त्याचा काय उपयोग आहे आणि त्यापासून कोणकोणत्या आपल्या बाह्य परजीवीपासून आपण सुटकारा पाहू शकतो, तर ह्या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहील.
तर ज्यावेळेस आपण आपल्या जनावरांना बाह्य परजीवींपासून सुटका मिळावी यासाठी जे सोल्युशन वापरतो, डेल्टामेथ्रिन, सायपरमेथ्रिन पाण्यामध्ये टाकून आपण जनावराच्या अंगावर लावतो, तर त्यावेळेस आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते. कारण त्यावेळेस जर जनावराने चाटले तर जनावराला सुद्धा त्यापासून विषबाधा होण्याची शक्यता असते आणि जनावर दगावू सुद्धा शकते. तर आज आपण ज्या स्प्रेबद्दल बोलणार आहोत, हा जो स्प्रे आहे तो एकदम सेफ आहे. तर आपण बोलणार आहोत आज टिकफिक्स या स्प्रेबद्दल. हे RSK फार्मसीचे प्रॉडक्ट आहे. तर आपण बघू शकता, हा जो टिकफिक्स नावाचा स्प्रे आहे, तर हे जसे की गोचीड झाल्या, चावणाऱ्या माशा झाल्या, उवा झाल्या, तर या सगळे ज्या बाह्यपरजीवी असतात तर त्यांच्यापासून आपल्याला या स्प्रेद्वारे सुटकारा मिळू शकतो. याचसोबत आपण या स्प्रेचा उपयोग जसे की गाई, म्हशी, कुत्रे, मांजर यामध्ये तर करूच शकतोच आणि त्यामध्ये या स्प्रेपासून काहीही धोका नाही. या स्प्रेच्या कंटेंटबद्दल बोलायचं झाल्यास या स्प्रेमध्ये सगळे नॅचरल कंटेंट आहेत, जसे की यामध्ये निलगिरी तेल आहे, कापूर आहे, टर्पेंटाईन तेल आहे. तर यामुळे जनावराला याच्यापासून कसलाही धोका नाही. म्हणजे हे चाटल्यामुळे जनावर दगावण्याची किंवा जनावरांमध्ये काही विषबाधेची लक्षणे होण्याचे यामध्ये काही चान्सेस नाही आहेत. आणि हा स्प्रे जे आहे तो आपण ज्याप्रमाणे जनावराच्या अंगावर मारतो त्याचप्रमाणे आपण जे जनावराचा गोठा असते तर त्या गोठ्यामध्ये सुद्धा आपण या स्प्रेचा उपयोग करू शकतो. आणि तिथे जर आपण गोठ्यातल्या जे सांदी असतात, भिंतीच्या फटी असतात त्यामध्ये किंवा खाली सिमेंट कॉन्क्रीटचे जर आपले फ्लोअर असेल जिथे आपण जनावर बांधतो तिथे जर आपण याचा शिडकाव केला, याचा स्प्रे केला तर तिथून सुद्धा या परजीवींचा नायनाट होईल आणि पुन्हा ते आपल्या जनावराच्या अंगावर येण्याचे चान्सेस राहणार नाहीत. तर हा एकमेव स्प्रे आहे टिकफिक्स नावाचा, ज्यामुळे आपण अगदी सोप्या पद्धतीने आपल्या जनावराच्या अंगावरील परजीवींचा नायनाट करू शकतो आणि जे होणारे नुकसान आहे ते आपण टाळू शकतो. कारण बाह्य परजीवींपासून आपल्या जनावरांना खूप जीवघेणे असे आजार होतात, जसे की थायलेरियासिस आहे, बबेसिओसिस आहे. तर या रोगामुळे खूप जनावरे दगावतात. तर त्या बाह्य परजीवींचा जर आपण नायनाट अशा पद्धतीने केला, या स्प्रेद्वारे केला, तर आपल्या जनावर या रोगांपासून सुद्धा सुरक्षित राहील आणि आपल्या जनावरांना कोणत्याही प्रकारची हानी होण्याचे सुद्धा चान्सेस कमी राहील.
तर या टिक फिक्स स्प्रेची वापर करण्याची जी पद्धत आहे, तर सगळ्यात अगोदर आपल्याला या स्प्रेला चांगल्या प्रकारे अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर जवळपास 20 सेंटीमीटरचे अंतर ठेवून आपल्याला ह्या स्प्रे करायचा आहे जनावराच्या संपूर्ण अंगावर. आणि विशेष लक्ष द्यायचे आहे जिथे जास्त गोचीड किंवा उवा असतात अशा ठिकाणी आपल्याला जास्त प्रमाणात हा स्प्रे मारायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या स्प्रेचा उपयोग करायचा आहे आणि या स्प्रेपासून आपल्या जनावर जे आहेत, जे त्यांच्यावर बाह्य परजीवी आहेत, त्यांना आपण सुटकारा देऊ शकतो. धन्यवाद.